धर्म जागरण परियोजना समिती आर एस एस मार्फत गणेश मूर्तीचे वाटप. आज गणेश चतुर्थी. आज गणपती बाप्पा सर्वांच्या घरात, गावात आनंदाने विराजमान होत आहे. त्यामुळे अगदी गावातील, गल्लीतील, शहरातील वातावरण हे सर्वांना प्रेरणादायी, उत्साही, आनंदी असे होत आहे. गणेश मूर्तीचे मोफत वाटप करण्यात आले आहे. हिंदू समाज हा धार्मिक परंपरा जपणाऱ्यामध्ये अग्रस्थानी येत असतो व हिंदू धर्माचा आणि गणेश उत्सवाचा प्रसार हा आदिवासी दुर्गम भागात पण जल्लोषात साजरा करण्यात यावा याचा अनोखा उपक्रम विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व अखिल भारतीय धर्म जागरण समितीमार्फत महाराष्ट्र धर्म जागरण प्रांत प्रमुख प्रदीपआबा बच्छाव हे जपत आहेत. यांच्या हस्ते मुल्हेर येथे व इतर तालुक्यात त्या तालुक प्रमुखांनी गणपतीच्या 100 ते 125 अप्रतिम कलाकृती असलेल्या मूर्तीचे वाटप करण्यात आले आहे. त्यावेळेस विकास बत्तीसे, यशवंत अहिरे, तुषार चव्हाण असे अनेक स्वयंसेवक कार्यकर्ते हजर होते. त्यांनी धर्मजागरण व्हावे यासाठी गणेश बाप्पाच्या मूर्ती प्रत्येक गावाला एक अशी अनोखी शक्कल लढवत गेल्या आणि अनेक वर्षापासून हिंदू धर्माचे अनोखे रूप लोकांपर्यंत पोहोचवत आहे. Dakshvedh न्यूज मराठी, नाशिक बालगान, प्रतिनिधी दीपक गायकवाड.
तुम्ही जे आज हे गणपती वाटप केलंय तर याच्याबद्दल थोडं आम्हाला माहिती द्या ना, काय प्रयोजन आहे तुमचं? मी प्रथम माझी ओळख करून देतो. मी दीपक गायकवाड, Dakshvedh न्यूज मराठी.
हे जो आपला जो पश्चिम पट्टा जो आहे हा संपूर्ण आदिवासी परिसर आणि या परिसरामध्ये 25 वर्षापूर्वी जे वातावरण होतं ते वातावरण जरा बदलावं. ते वातावरण असं होतं की तेव्हा धार्मिकता काही नव्हती आणि काही बरेचसे लोक आपला धर्म सोडून जात होते. मागच्या काळामध्ये जरा आपल्या जरा याच्यामध्ये एक धार्मिक भावना जागृत व्हावी म्हणून त्या काळामध्ये गेल्या 23 वर्षापूर्वी आपण पहिल्यांदा असं केलं होतं की गणपती मूर्ती वाटप केली. एक पाडा एक मूर्ती. त्यावेळेला कुठेही बसत नव्हता गणपती. आम्ही त्यावेळेला त्यांना सगळ्यांना आरती शिकवली आणि कसं बसवायचं हे सांगितलं. आणि गेल्या इतक्या वर्षापासून ही परंपरा जी आपली चाललेली आहे ती आज तेव्हा चालू आहे. ह्याही वर्षी आपण जवळजवळ 125 मूर्तींचं वाटप केलेलं आहे आणि 125 पाऱ्यामध्ये मूर्ती वाटप केलेली आहे. आपला हेतू हाच आहे की सर्वांनी आपल्या धर्माची जाणीव ठेवावी, सर्वांनी संघटित राहावं. आपल्यामध्ये कुठलाही भेदभाव नाही आहे. आपण सगळे आदिवासी, दलित, मराठा, ब्राह्मण, कोळी, तेली, साळी सगळे एक आहोत. ही भावना सगळ्यांमध्ये जागृत व्हावी आणि सर्वांनी ही धार्मिक भावना आपल्या पुढच्या पिढीला रुजवावी हा हेतू आमच्या समोर आहे.